प्रभाग क्रमांक 6 मधील भाजप उमेदवारांच्या प्रचारार्थ देगावमध्ये भीमशक्ती एकवटली आहे. भाजपच्या पाठीशी उभारण्याचा एकमुखी संकल्प करण्यात आलाय.
प्रभाग क्रमांक 6 मधील भारतीय जनता पार्टीचे पॅनल प्रमुख तथा उमेदवार गणेश वानकर, सुनील खटके, मृण्मयी गवळी आणि सोनाली गायकवाड यांचा गेल्या 5 दिवसांपासून प्रचाराचा धडाका सुरूच आहे. प्रभागातील नगरं, वस्त्या तसंच सोसायट्यांमधून सुरू असलेल्या होम टू होम प्रचारामुळं भाजपच्या उमेदवारांना भरघोस पाठिंबा मिळत आहे. शुक्रवारी देगावमध्ये भाजप उमेदवारांना पाठिंबा देण्यासाठी मोठ्या संख्येनं भीमशक्ती एकवटली होती. देगावमधील भीमनगरात भाजपचे पॅनल प्रमुख तथा उमेदवार गणेश वानकर, सुनील खटके, मृण्मयी गवळी तसंच सोनाली गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत समाज मंदिरात तथागत गौतम बुद्धांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून बुद्धवंदना घेण्यात आली. त्यानंतर झालेल्या बैठकीत भीमनगरातील भीमगर्जना तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांनी विकासासाठी भाजप उमेदवारांच्या पाठीशी राहण्याचा एकमुखी संकल्प केला. जय भीम, जय भवानी, जय शिवाजी, जय श्रीरामच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. गेल्या अनेक वर्षात भीमनगरात विकासाची मोठी कामं केली आहेत. आता सोलापूर महापालिकेत भारतीय जनता पार्टीची सत्ता येणार आहे. त्यामुळं विकास कामांना आणखी मोठं बळ मिळणार असून विकास हेच आपलं व्हिजन असल्याचं पॅनल प्रमुख गणेश वानकर यांनी यावेळी बोलताना सांगितलं.
माझ्या आजोबांपासून, वडिलांपासून, वडिलांना ग्रामपंचायतीला आपण सर्वांनी मदत केली. ज्यावेळेस माझ्या मातोश्री उभारल्या त्यावेळेस पण तुम्ही निवडून दिलं, त्यानंतर मलाही निवडून दिलं. आता हे तिसरी चौथी निवडणूक आहे. या कालखंडामध्ये जेवढा काय आपल्या भागाचा विकास करता आला तो करण्याचा आपण प्रयत्न केला.
या प्रसंगी भीमगर्जना तरुण मंडळाचे अध्यक्ष कैलास गायकवाड, बाबा तोरणे, विनोद गायकवाड, गोपी तिकुटे, संभा भोसले, भीमरत्न गायकवाड, सागर डोलारे, रतन गायकवाड, रवी निकंबे, रमेश गायकवाड, रतन पवार, दयानंद गायकवाड, रोहित भवाळ, सुखदेव गायकवाड, अजित साबळे, भीमा गायकवाड, चंद्रकांत निकंबे, दुर्वा गायकवाड, सोमा गायकवाड यांच्यासह भीमसैनिक आणि भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.